नमस्कार मित्रांनो. ती बाई शेवटी फेक निघाली. तुम्ही माझ्याशी लग्न का करत नाही म्हणून आग्रह करते, हे आजचा विषय आहे. काय झालं आहे माहिती आहे, मी एक काही दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकला होता की एक वयस्कर बाई आहे आणि ती बाई कोणातरी बोलत होती कोणाशी तरी की म्हणजे एक लहान मुलगा होता, म्हणजे तिच्यापेक्षा 20 वर्ष अधिक लहान होता आणि त्या मुलाशी बोलत होती ती की तुम्ही माझ्याशी लग्न का करत नाही. आता तो मुलगा म्हणतो मला रिटायर व्हायला 20 वर्षे बाकी आहेत आणि हिला मग मी काय पेन्शन देत बसू, ही बाई काय करणार आहे, आणि मला मुळात लग्न करायचं नाही आहे, लग्नच करायचं नाही मला, तर ही माझ्या मागे का लागली? विषय काय सांगतो तुम्हाला सविस्तर. एक मुलगा म्हणजे एक मुलाचा भाऊ आपल्या भाऊसाठी प्रयत्न करत होता, म्हणजे आमच्याकडे त्याने जाहिरात दिली. आता ती जाहिरात दिली, त्याचा मोठा भाऊ आहे, त्याचं लग्न करायचं नाही असं त्याने सांगितलं होतं. तर ही बाई, हिला वाटलं काय मोठा भाऊ म्हणजे खूपच वयस्कर असेल, म्हणजे हिच्या वयाचा असेल, आणि ही बाई त्याला सतावते, तिला त्रास देते. ती बाई त्याला काय सांगते की तुम्ही माझ्याशी लग्न कराच, केलंच पाहिजे. आता या बाईचं काय झालं आहे, हिला राहायला नाही जागा, त्याच्यामुळे मानसिक दडपण भरपूर आलं हिला, असं काहीतरी इश्यू आहे हिचा. तर मित्रांनो लक्षात घ्या, जर असं धोकादायक पण असू शकतात हे लोकं, सांगू शकत नाही आपण, पण नक्की काय मॅटर आहे हे कळलं पाहिजे. आता काय आलं, मग तिला म्हटलं लाईनवर घ्या, म्हणून लाईनवर घेतलं त्या मुलाने. आणि लाईनवर मी खरोखर ऐकलं, जे काय ऐकलं ना ते माझ्या लक्षात आलं बरोबर की म्हटलं हीच बाई असणार वडापाव खाणारी, बंगल्यात बसून वडापाव खाणारी ती ही बाई बहुतेक, असं मला दाट संशय आहे. तर भाजी भाकरी खाण्यासाठी ती पेन्शन शोधते, असा तो व्हिडिओ होता मागचा. आणि लग्न केलंच पाहिजे, समोरच्या हिच्याशी लग्न केलंच पाहिजे असा आग्रह आहे हिचा. काय बोलायचं याला? समोरच्यावर जबरदस्ती करू शकतो का? त्याला वाटलं तर करणार तो, आणि तो कशाला करेल, तो तर तुझ्या मुलासारखा आहे, 20 वर्ष लहान आहे तो. 20 वर्ष लहान कोण असतं? मूल असू शकतं. कारण मुलीचं लग्न 20व्या वर्षी व्हायचं, 20व्या वर्षी होतं. 18 वर्ष पूर्ण झाली की मुलीला लग्न करतात ना मुलीचं. मग 20 वर्षाचा तिला मुलगा असू शकतो, 20 वर्ष लहान तिच्यापेक्षा, कळलं ना? म्हणजे ती बाई मुलाबरोबर लग्न करणार का?
साधं गणित आहे. तिला एवढं समजत नाही की समोरची मुलाचं वय किती आहे किंवा काय आहे. तर इतर लोकांना मी सूचना करतो की असं जर कोणाला फोन आले तर कृपया सांगा मला, कारण कसं मला कळेल की नक्की काय चाललं आहे, नक्की किती प्रॉब्लेम आहेत लोकांचे हे कळेल मला. आता मी काय करणार आहे, या बाईचं एक व्हिडिओ मला दिसला आहे, तो व्हिडिओ मी काढून टाकणार आता, कारण ही बाई फ्रॉड आहे इतकं कळलं आहे. कारण मी दोन वेळा ऐकलं, एक तर ती माझ्याशी बोलताना वडापाव खायचं, बंगल्यात बसून वडापाव खायचं आहे तिला असं तिने सांगितलं. आता हिला दुसऱ्या कोणाबरोबर तरी ऐकलं मी, पद्धतशीरपणे ऐकलं. मला त्या मुलाने कॉन्फरन्सवर घेतलं आणि तिला पण घेतलं होतं, असं आम्ही तिघेजण लाईनवर होतो आणि मी गप्प राहून मी ऐकत होतो त्यांचं बोलणं. तर ती सांगत होती की तुम्ही माझ्याशी लग्न करा वगैरे असं, हे स्पष्ट ऐकलं मी. म्हणजे ही जबरदस्ती करू शकतो का आपण? दुसरं समोरचं तयार पाहिजे ना, त्याला काहीतरी फील यायला पाहिजे, समोरच्या व्यक्तीला काहीतरी वाटायला पाहिजे ना लग्न केल्यासारखं. कुणाशी लग्न करायचं? आज मित्रांनो तुम्हाला सांगतो, काही मुली एवढ्या हुशार आहेत की तुम्हाला सांगतो की मागच्या एका व्हिडिओमध्ये मी बोललो आहे बघा की मुंबईमधली एक मुलगी 60,000 घेत होती आणि सगळ्या एम डिग्र्या होत्या आणि तिला लंडनला जायचं होतं आणि लंडनमधला डिप्लोमा होल्डर मुलाबरोबर लग्न करायला तयार होती ती. त्याला 1,30,000 होता आणि त्याच्यावर लग्न करायला तयार झाली. पण ॲक्च्युअल ती जर लंडनमध्ये गेली असती तर तिला 6 लाख रुपये पगार भेटणार होता सुरुवातीला, 6 लाख. पण तिच्याजवळ डिग्र्या होत्या त्या भरपूर होत्या, मोठ्या मोठ्या डिग्र्या होत्या. मुलगा घाबरला, मुलाने नकार दिला आणि हिला तर मुंबईला लंडनला जायचं होतं. मग तो हा प्रकार झाला. माझ्याजवळ अशी कितीतरी उदाहरणं आहेत की मुली एवढ्या हुशार आहेत की चांगले चांगले पगार सोडूनसुद्धा नॉर्मल मुलावर लग्न करायला तयार आहेत. अशा पण मुली आहेत. आता त्या कुठल्या स्वार्थाने करतात किंवा काय आहे हे फक्त मुलींनाच माहिती असणार. पण मुलगी अडाणी तर नसतेच, हे लक्षात घ्या. कारण एवढी अडाणी नसणार मुलगी, तर काय ना काय डोक्यात तिच्या विचार असणार की असं नाही तर कशाला कोण कमी पगारवाला करेल. खूप काही आयडिया असतात त्यांच्या डोक्यात. आणि आपण म्हणजे पापा की परी माहिती आहेत ना तुम्हाला, त्यांचे व्हिडिओ पण गाजतात पापा की परी. तर ते पापा की परीवर विश्वास ठेवून उपयोग नाही आहे. <laughs> त्याच्या मुळाशी गेलं पाहिजे, मूळ शोधलं पाहिजे, नक्की काय आहे विषय हे शोधा. कारण कसं आहे, लग्न करा, व्यवस्थित करा, संसार सुखाचा झाला पाहिजे. इतकंच मी याच्यासाठी तर तडफडतोय मी. आणि घाई कशाला मारते, थोडक्यात घाई नको मारू. तुम्ही आत्ता तुम्हाला गरज आहे म्हणून तुम्ही कराल, लग्न करायचंच आहे, होतच नाही आहे म्हणून तुम्ही कराल, अरे पण भविष्य काय, भविष्याचं काय करणार?
केव्हा ते खटके उडणार, चुकीचं होणार. आणि खटके कशाला, एवढं ॲडजस्ट कशाला करायचं? 20 वर्ष किती फरक आहे बघा. मग हे याचा विचार करत नाहीत लोकं. आणि तिला कळायला पाहिजे की हा आपल्या मुलासारखा आहे, मुलगाच आहे, जवळजवळ मुलगाच तो. उलट 20 कशाला, 21 वर्षाचा मुलगा पण असू शकतो, 1 वर्षाने पण मूल होतं कोणाकोणाला, समजलं ना? म्हणजे याचा अर्थ काय की त्यांना हे कळत नाही की समोर आपला जो जोडीदार असणार तो आपल्यापेक्षा किती वर्ष लहान आहे किंवा किती वर्ष मोठा आहे हे बघायला पाहिजे ना. मग ह्या गोष्टी आहेत. त्याच्यामुळे मित्रांनो, अशा काही गोष्टी तुमच्या आयुष्यात जर घडल्या असतील तर बिनधास्त मला सांगा, कारण लोकांना कळू द्या ते. कारण कसं इतरांना सावध करायचं असतं म्हणून व्हिडिओ बनवतो मी. प्रत्येक व्हिडिओ माझा किमती आहे. बऱ्याच लोकांना वाटतं की मी हे गमती का सांगतो आहे, तर प्रत्येक व्हिडिओ किमती आहे माझा, कारण तुम्ही ठरवलात तर त्याची किंमत आहे. कारण काय, तर बऱ्याच ठिकाणी फसवणुकी होतात, भरपूर फसवणूक असते आणि ते कुठे होऊ नये तशा, आणि त्यासाठी मी धडपडत असतो. तर मित्रांनो, जर तुम्हाला हा व्हिडिओ ओके वाटत असेल तर इतरांना पण दाखवा, इतरांना शेअर करा. आणि जर तुम्हाला काही त्याच्यामध्ये सुचवायचं असेल किंवा कमेंट द्यायची असेल तर खाली कमेंट पण द्या की तुमच्या आयुष्यात काय घडलं आहे, त्या पण कमेंट देऊ शकता, जेणेकरून तुम्हाला लाईनवर घेऊ शकतो मी आणि ते रेकॉर्डिंग करू शकतो. आता काय झालं, हे रेकॉर्डिंग करता आलं नाही मला, कारण अचानक झालं सगळं, रेकॉर्डिंग करता आलं नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्याची काही गरज पण नव्हती रेकॉर्डिंग करायची, समजलं ना? कारण सतत कुणावरती आरोप मला पण करायचे नाहीत, समजलं ना? काही काही वेळा कसं असतं, समोरच्या व्यक्तीचा प्रॉब्लेम असतो, पण हा प्रॉब्लेम असू शकत नाही. वृद्ध व्यक्ती का नाही आहेत का? वयस्कर व्यक्ती आहेत की भरपूर, त्यांना तिने कॉल केला पाहिजे होता. हा मुलगा किती छोटा आहे, खूप छोटा आहे. मग या मुलाला ती नवऱ्याच्या रूपात कसं काय बघू शकते, हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून मला हे थोडं खटकतं आहे, बाकी काही नाही. आणि मित्रांनो, तुमच्या बाबतीत जे काही घटना घडतात मला फक्त कमेंटमध्ये सांगा आणि तुमचा कमेंटमध्ये नंबर शेअर करा, मी तुम्हाला कॉलवर घेईन, कॉलवर रेकॉर्ड केलं जाईल तुम्हाला, समजलं ना? कारण कसं इतरांना समजलं पाहिजे, इतर लोकांना ते कळलं पाहिजे काय की तुमच्या बाबतीत काय घडलं आहे, म्हणजे तुमचा अनुभव काय सांगतो, त्याच्यावर लोकं शिकू शकतात, लोकं सावध राहू शकतात, समजलं ना? तर मित्रांनो, तुम्हाला आवडलं तर नक्कीच कळवा, इतरांना शेअर करा. धन्यवाद.